राज्यात भाजप महायुती सरकार सत्तेवर आलं आणि राज्याच्या विकासाला नवी दिशा मिळाली. सार्वजनिक बांधकाम विभागानेही रस्त्यांच्या कामांना अग्रक्रम देऊन राज्यभरातील कामांना वेग दिला. 2 वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल 56,442 कोटींचा निधी दिला आहे. सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामे पुढीलप्रमाणे: सादेपूर निंबर्गी कंदलगाव गावडेवाडी मनगोळी रस्ता,
पहिल्यापेक्षा चांगला रस्ता झाला. मेंटेनन्स फ्री झालेलं काम सुंदर आहे, रस्ता छान आहे.
कंदलगाव हा रोड 2 महिन्याखाली पूर्ण झालेला आहे आणि टिकाऊ पद्धतीचं काम झालेलं आहे. कॉलेजचे काही मुलं आहेत, तसेच आमच्या गावडेवाडीतून कमीत कमी 50 ते 60 विद्यार्थी हायस्कूलला पण जात आहेत, त्याचाही उपयोग आम्हाला होत आहे. तसंच शेतकऱ्यांनाही ये जाण्यासाठी चांगल्या पद्धतीचा ह्या रोडचा उपयोग होतोय. तसंच दूध व्यावसायिक असतील, बरेचसे म्हणजे पूर्ण बाजारपेठ ह्याच रोडने चालते. ह्या रोडचं काम उत्कृष्ट असं झालेलं आहे. पहिल्याचा रोड थोडा होता, असे खड्डे वगैरे होते, पण ह्यावेळेस खडीकरण वगैरे 2 वेळेस खडीकरण झालं, त्यावरती परत डांबरीकरण हे 2 वेळेस झालेलं आहे. रोड हा चांगल्या पद्धतीने झालेला आहे.
तेलगाव कुसूर वडापूर रस्ता,
आमच्या या नदीकाठच्या भागातील रस्त्यांचं काम अगदी उत्कृष्टपणे झालेलं आहे. तर नदीकाठचा भाग हा तसा सातत्यानं पाणी आल्यामुळे हा दलदल आणि काळ्या मातीचा असल्या कारणाने विशेष निधीची तरतूद करून अगदी उत्कृष्ट कामं सार्वजनिक बांधकामाच्या माध्यमातून या आमच्या नदीकाठच्या गावांमध्ये दळणवळणाची सोय व्हावी व नदीकाठच्या गावातील जे शेती उत्पादन आहे ते लवकरात लवकर शहरापर्यंत पोहोचवावा या हेतूनं सार्वजनिक बांधकाम दक्षिण सोलापूर यांच्या वतीनं सातत्यानं या साईट्सवर भेटी देऊन काम गुणवत्तापूर्ण होतोय का नाही किंवा गुणवत्ता तपासणीच्या माध्यमातून असू द्या, सातत्यानं लक्ष देऊन ही कामं अगदी उत्कृष्टरित्या करून घेतलेली आहेत. आणि विशेष करून सार्वजनिक बांधकाम विभाग दक्षिण सोलापूर यांच्या सर्व टीमचं मी मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. याकरिता की सातत्यानं त्यांच्या एस्टिमेटपेक्षाही काही कामं आम्ही सुचवल्यावर, ग्रामस्थांनी सुचवल्यावर त्यांनी करून देण्याचं काम केलं आहे. त्याबद्दल या सर्वांचं मी मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
मंद्रुप निंबर्गी भंडारकवठे रस्ता,
10 वर्षापर्यंत आम्ही बघितलं की आम्ही इथून शाळेला जात येत करत होतो. आमचे या रोडलाच घर आहे. तरी गेल्या 10 वर्षापासून बघत आलो की मी आम्हाला जायला रस्ता आणि साईडची गाडी सगळे एकाच सीझन होत होतं. आम्हाला कुठेतरी बाजूला थांबून मग गाड्या पासिंग व्हायचे. आता आम्हाला व्यवस्थितरित्या पूर्ण सोलापूर जाऊ दे किंवा आपले कुठल्याही शहरी भागात जाऊ दे, व्यवस्थित एकदम म्हणजे टॉपचे रस्ते बनवून दिले. मग त्यांचा आभार मानतो. आणि आता अजून आता 2.5 किलोमीटर झालेलं आहे, अजून थोडे अजून पुढच्या टप्प्यात पुढील काम सुरू होणार आहे.
गावडेवाडी वांगी मंद्रुप नांदणी रस्ता.
अगोदर बहुत जास्त कच्चा होता, म्हणजे पायी बी चालता येत नव्हती इथं. एवढे म्हणजे एवढा इथं रस्ता कच्चा, शेतकरी हैराण झाले त्यांनी का पूर्ण म्हणजे रस्ता चांगला झाली. कुणाच्या कुठल्याही शेतकऱ्याला इथं काहीच आता प्रॉब्लेम नाही रस्त्यासाठी. प्रत्येक शेतकऱ्याचा भरपूर फायदा होईल भविष्यात या रस्त्याचा. कुठला बी ऊसतोड म्हणजे इथं चला म्हणल्यावर त्यांनी सरळ नको म्हणत होता की नको, तिथं रस्ता लई कच्चा आहे, ते नको, तिथलं तुमचं लई हे परवडत नाही आम्हाला येणं जाणं असं म्हणत होता. आता प्रत्येक शेतकऱ्याला ह्या रस्त्याचा फायदा होईल, पण शेतातला माल डायरेक्ट 10 मिनिटात बाजारपेठेत पोहोचण्यासाठी हे रस्ता भरपूर सोयीस्कर झाले.
राष्ट्रीय महामार्ग 65 ते येळेगाव गावडेवाडी वांगी मंद्रुप ते नांदणी. गेल्या अनेक वर्षांपासून हे रस्ते खराब आणि नादुरुस्त होते. आता रस्त्यांचे काम झाल्यामुळे रस्ते दर्जेदार झाले आहेत. त्यामुळे प्रवासाला लागणारा वेळ आणि इंधनाची बचत होत आहे. तसेच शेतकऱ्यांना ऊस, भाजीपाला आणि शेतमालाची वाहतूक करणं सोपं झालं आहे. विद्यार्थ्यांना मंद्रुप येथे शाळा, ज्येष्ठांना दवाखान्याला जायला चांगले रस्ते मिळाले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली होत असलेल्या या कामांमुळे सोलापूर दक्षिण मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.